तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनामध्ये राहिलेल्या बहिणींचे पैसे कधी येणार आणि त्यांना किती पैसे मिळतात आणि कोणत्या महिन्यात मिळतील, ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरलेले आहेत त्यांचे पैसे कधी मिळतील, ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले आहेत त्यांचे पैसे कधी मिळतील आणि किती मिळतील, याची सविस्तर जी माहिती आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. मी devanand gawhande स्वागत करतो तुमचं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर या व्हिडिओमध्ये मला सांगायचं आहे की ज्या भगिनींनी जुलै महिन्यामध्ये आपले अर्ज भरलेले आहेत, जे फॉर्म भरलेले आहेत माझी लाडकी बहीण योजनेचे, त्यांचे पैसे जे राहिलेले आहेत, काही जणांना पैसे मिळालेले आहेत, काही जे भगिनी आहेत त्यांना तीन हजार रुपये दोन महिन्याचे मिळालेले आहे ऑगस्ट महिन्यामध्ये. तर आता जे उरलेले आहेत जुलै महिन्यामधले त्यांचे पैसे कधी येणार हे मी तुम्हाला सांगत आहे. काय आहे की त्यांचे काही कारणामुळे जे फॉर्म आहेत ते काही जणांचे पेंडिंगमध्ये असेल किंवा त्यांना अप्रुव्हल आलेलं नसेल, तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांची बँक सीडिंग झालेली आहे की नाही ते बघून घ्यायचं आहे आणि आपले जे फॉर्म आहेत ते नेट कॅफेवर जाऊन एडिट करून बघायचं आहे की काहीतरी त्यामध्ये त्रुटी आहे का. जर त्रुटी असेल तर ते पूर्ववत करा आणि ते आपले फॉर्म सबमिट करा. आणि त्यांचे पॅ फॉर्म जर पेंडिंग दाखवत असेल तर तुम्ही काहीही करायची गरज नाही, तुम्हाला अप्रुव्हलचा मेसेज येणार आहे आणि मेसेज आल्यावर तुम्हाला तुमचे पैसे जे आहेत एकतीस ऑगस्टपर्यंत, म्हणजे ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरलेले आहेत त्यांचे पैसे एकतीस ऑगस्टपर्यंत येणार आहेत तीन हजार रुपये. लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, या येणाऱ्या एकतीस ऑगस्टपर्यंत त्यांचे तीन हजार रुपये त्यांना त्यांच्या खात्यामध्ये येतील, ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल होतील त्यांचे. आणि आता मी सांगणार आहे की ऑगस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्या भगिनींनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले आहेत, तर त्यांचे पैसे कधी येतील आणि किती येतील. तर हे बघा, मी नोट करून ठेवलेले आहेत, हे बघा. तर ऑगस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचे काही जणांचे जे अर्ज पेंडिंग आहेत त्यांचे पैसे आणि ज्यांचे अप्रुव्हल झालेले आहेत त्यांचे पैसे. तर मी सांगत सांगतो तुम्हाला, या अगदी पण सांगितलं, ज्यांचे पेंडिंग झालेले आहेत त्यांनी एक वेळ आणखीन चेक करून घ्यायचं आहे की आपलं पेंडिंग कशामुळे राहिलेलं आहे. होऊ शकते तुमची काहीतरी त्रुटी राहिली असेल, तसंही होऊ शकते, पण तसं नसेल, पेंडिंग यामुळे आहेत की खूप सारे फॉर्म्स सरकारला चेक करावे लागत आहेत की त्यांचे कागदपत्रे डॉक्युमेंट जे आहेत ते कंप्लीट आहेत की नाही आहेत, त्याच्यामुळे त्याला पेंडिंगमध्ये ठेवत आहेत आणि वेळ लागत आहे. पण सरकार जे चेकिंग करत आहे ते चेकिंग झाल्यावर तुम्हाला अप्रुव्हलचा मेसेज येणार आणि अप्रुव्हल झाल्यावर मित्रांनो तुमचे जे ऑगस्टमधले फॉर्म भरलेल्यांनी तुमचे जे पैसे आहेत ते सप्टेंबर महिन्यामध्ये येतील मित्रांनो. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे हप्ते, मतलब तीन हप्ते एकखट्टा सप्टेंबरमध्ये तुम महिन्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये येतील, जे की साडेचार हजार रुपये असतील. चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात येतील सप्टेंबर महिन्यामध्ये. तर हे तीन हप्ते तुम्हाला मिळून जातील. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे मित्रांनो, की सप्टेंबर महिन्यापासून सरकारनं आता नुकत्याच झालेल्या लाडकी बहीण योजनेच्या समारंभात मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही तुमचे पैसे जे लाडकी बहिण योजना आहे यामध्ये लाडकी बहिणींचे पैसे वाढवूनसुद्धा देऊ. तर होऊ शकते सप्टेंबर महिन्यापासून ते दीड हजार रुपये महिन्याच्या ऐवजी दोन हजार रुपये महिना करतील आणि तुमचे पैसे वाढवूनसुद्धा येतील. म्हणजे तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे पैसे असे साडेचार हजार येणार होते. पण जर त्यांनी सप्टेंबरपासून दोन हजार रुपये जर त्यांनी वाढवून दिले, समजा पंधराशेच्या ऐवजी दोन हजार केले, तर तुम्हाला पाच हजार रुपये तीन महिन्याचे येऊन जातील. जुलै महिन्याचे पंधराशे, ऑगस्ट महिन्याचे पंधराशे आणि सप्टेंबर महिन्याचे दोन हजार असे पाच हजारसुद्धा तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. ही नोंद घ्यावी भगिनींनी. आणि तुम्हाला जर काही अडचण असेल तुमच्या फॉर्मबद्दल किंवा आणखी कुठलीही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करू शकता. मी तुमच्या कमेंटची नक्की नक्की रिप्लाय देईल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचे कमेंट शो करेल माझ्या चॅनलवर आणि त्या कमेंट्सबद्दल तुमची जे काही अडचण आहे, तुमचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाबद्दल मी एक व्हिडिओ बनवणार आणि आपल्या चॅनलवर टाकून तुमचं त्या प्रश्नाचं निराकरण मी करण्याचा प्रयत्न करेल. तर या व्हिडिओमध्ये मला हे एवढंच सांगायचं होतं मित्रांनो. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.